महाराष्ट्रामध्ये रिक्षाचालकांना परवाना हवा असेल तर मराठी यायलाच हवी, असा आदेश मुंबई हायकोर्टानं दिला आहे. महाराष्ट्रात रिक्षाचालकांना परवाना हवा असल्यास मराठी यायलाच हवं, असं मत हायकोर्टानं नोंदवलं आहे. सार्वजनिक वाहतूकदारांना प्रादेशिक भाषा न आल्यास प्रवाशांनी दिलेल्या सूचना समजणार नाहीत, असं कोर्टानं स्पष्ट केलं आहे. परिवहन विभागानं रिक्षाचालकांसाठी मराठी भाषेची सक्ती करण्यासंदर्भात काढलेल्या परिपत्रकावर स्थगिती देण्यास नकार दिला. या सर्व रिक्षाचालकांना मराठी भाषा येणं बंधनकारक आहे. मराठी भाषा न येणाऱ्याला परवाना न देण्याचा निर्णय परिवहन विभागानं घेतला आहे, असं आवाहनही परिवहन विभागाच्या पत्रकात म्हटलं आहे. परिवहन विभागानं 20 फेब्रुवारीपर्यंत काढलेल्या परिपत्रकाला मीरा भाईंदर रिपब्लिकन रिक्षाचालक मालक संघटनेनं हायकोर्टात आव्हान दिलं होतं. या परिपत्रकामुळं अनेक रिक्षावाल्यांना त्यांचा व्यवसाय करता येणार नाही. राज्य सरकार मराठी भाषेची सक्ती करू शकत नाही. हे परिपत्रक बेकायदेशीर असल्यानं ते रद्द करण्यात यावं, अशी मागणी याचिकाकर्त्यांनी केली होती.